जर घराच्या भिंतीवर पिंपळाचं झाड उगत असेल तर तुम्ही असंच पूजा न करता असंच तुम्ही तोडत असाल तर याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. गरिबी दारिद्र्य येईल, भरपूर वास्तुदोषाचा सामना तुम्हाला करावा लागेल, प्रखर पितृदोष तुम्हाला जाणवेल, घरात अडचणी समस्या यायला लागेल. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळ वृक्ष अत्यंत पवित्र म्हटलं जाते. यात भगवान विष्णू आणि देवी माता लक्ष्मीचा वास असतो. आपल्या पितरांचा सुद्धा सहवास असतो. यामध्ये अलक्ष्मी सुद्धा वास करत असते. पिंपळ वृक्ष पक्षाच्या विष्ठेतून भिंतीवर उगत असते, तंग धरून राहत असते. मग ते काढायचं कसं असा प्रश्न बरेच जणांना पडत असतो. जर तुम्ही असंच राहू देत असाल तर या झाडाच्या मुळ्या फांद्या आपल्या घरामध्ये जात असतात आणि घर तुटू शकते. त्यामुळे जर तुम्ही हे वृक्ष जर असंच तोडत असाल तर याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. वास्तुशास्त्रामध्ये जर पिंपळाचा वृक्ष घराच्या भिंतीवर असणं अत्यंत अशुभ मानलं जाते, शुभ मानलं जात नाही. यामुळे कौटुंबिक अडचणीचा तुम्हाला सामना करावा लागू शकतो. दुसरं कारण म्हणजे पिंपळ वृक्ष भिंतीवर उगवलं तर वास्तू खराब होत असते. त्याचं मूळ खोलवर रुतात आणि भिंतीला तडे जात असतात. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये पिंपळ वृक्ष काढण्यापूर्वी भगवान विष्णूचा जप करावा आणि नमस्कार करावा. तर त्यासाठी आपल्याला भगवान एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर पिंपळाच्या वृक्षाजवळ आपल्याला हळदी कुंकू अर्पण करून पूजा करायची आहे आणि आपल्या घरातच श्रीहरी विष्णू सहस्त्रनाम या पठणाचं 3 वेळा पठण करायचं आहे. आरती म्हणायची आहे. नैवेद्य हा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि त्यावर आपल्याला तुळशीचे पान ठेवायचे आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये पिंपळ वृक्ष भिंतीवरून काढत असताना विधिपूर्वक पूजा करावी, तसेच 45 दिवस पूजा करावी आणि रोज जल अर्पण करावं आणि त्यानंतर पिंपळ वृक्ष काढायचा आहे आणि हे तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये लावायचं आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी आपल्याला हे 11च्या आत आपल्याला पिंपळाचं वृक्ष जे आहे हे तोडायचं आहे. कारण पहा, अलक्ष्मी जे आहे ती या झाडावर वास करत असते. म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत 5:30 वाजेपर्यंत प्रदोष काळामध्ये माता अलक्ष्मीचा वास. असं म्हटलं जाते की सूर्योदय होण्यापूर्वी तर सूर्योदयानंतर पूजा केली जाते. म्हणून दिवसभर पिंपळाच्या वृक्षाखाली जाऊ नये. पिंपळ वृक्ष रविवारी काढून दुसरीकडे लावणे असेल तर आवर्जून शिवमंदिरात लावावे, कारण शिवमंदिरात आवर्जून पिंपळाचे झाड असते. म्हणून हे पिंपळ वृक्ष आपल्याला एका मातीमध्ये पिशवीमध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पिंपळ वृक्ष सोमवारच्या दिवशी किंवा मग रविवारच्या दिवशी आपल्याला हे वृक्ष शिवमंदिरात लावायचं आहे.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. अमावस्या असेल, पौर्णिमा असेल किंवा एकादशी असेल तर या दिवशी पिंपळ वृक्षाची संध्याकाळी आपल्याला पूजाविधी करायची आहे. प्रदोष काळामध्ये पूजा करून घ्यायची आहे, ज्यामुळे आपल्या पितरांचा सहवास लाभत असतो, श्रीहरी विष्णूचा सहवास लाभत असतो आणि आपल्या जीवनात अखंड लक्ष्मी प्राप्ती होत असते. म्हणून पिंपळाच्या वृक्षाची आवर्जून पूजा करा.